तर पहा, आज आपण मेंटल ॲबिलिटीमध्ये या अगोदर बऱ्याच तासिका पाहिल्याच आहेत, फक्त आतापर्यंत आपण शूट केलं नव्हतं. तर आपण काय करू, काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नेऊ, जेणेकरून तुमचा सराव जास्त होईल, है की नाही? कारण साधे प्रश्न तुम्ही सोडवू शकता, आकृत्या, है की नाही, तंतोतंत आकृती ओळखणे, पाण्यातली प्रतिमा, बरोबर, किंवा आकृतीमधलं वेगळी आकृती ओळखणे. परंतु काही विशिष्ट प्रश्न असे आहेत मॅथमध्ये की ज्याचा बेस आपल्यासाठी इसेन्शियल आहे, आणि त्यामध्ये आज आपण जे टॉपिक घ्यायलो तर ते आहे वेळ व घड्याळ. आता एक बेसिक इन्फॉर्मेशन अगोदर आपण डिस्कस करू. तुम्हाला माहित असेल की जे एक दिवस जो असतो है ना, तर एक दिवस हा किती तासाचा असतो? चोवीस तासाचा असतो, ठीक आहे. आणि यावरून घड्याळीचे दोन प्रकार पडतात. एक घड्याळ जी आहे ही असते चोवीस तासी आणि दुसरी असते बारा तासी. आता साधारणतः काय होतं तर एक घड्याळ कोणती असते बारा तासी आणि एक असते चोवीस तासी. पण साधारणतः आपण जी भिंतीवर घड्याळ बघतो तर ती किती असते? बारा तासी असते, बरोबर. आता तर नवीन अॅनालॉग क्लॉक आलेले आहे, त्याच्यामुळे तर आकडेच येतात, बरोबर आहे का? मोबाईलवर जर पाहिलं तुम्ही तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला डिजिट्स येतात, त्याच्यामुळं अशा वेळेस अँगल मोजायचं काम नाही. परंतु जी भिंतीवरची बारा तासी घड्याळ आहे तर त्याच्यामध्ये अँगल कोण किती अंशाचा तयार होतो ते आपल्याला काय करायचं आहे या लेक्चरमध्ये लर्न करायचं आहे. आता जसं तुम्ही म्हणले की एक दिवसामध्ये चोवीस तास असतात, तर त्याच पद्धतीनं तुम्हाला माहित आहे की एक तास जो आहे हा किती मिनिटाचा असतो? साठ मिनिटांचा असतो. आणि जे एक मिनिट आहे तर हे किती सेकंदाचा आहे? साठ सेकंदाचा आहे. आणि यावरून एका तासामध्ये किती सेकंद असतात हे काढायचं असेल तर साठ मिनिटाला तुम्ही साठ सेकंदांनी गुणणार आणि उत्तर जे असणार तर ते काय असणार? तीन हजार सहाशे सेकंद. एक तासामध्ये किती सेकंद असतात तर तीन हजार सहाशे सेकंद असतात. आणि यावरून जर तुम्ही एका दिवसामधले सेकंद काढले तर एका दिवसामधले सेकंद जे आहेत ते असतात शहाऐंशी हजार चारशे सेकंद. म्हणजे हे काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला सांगा की जे छत्तीसशे सेकंद आहेत त्याला किती गुणणार तुम्ही? चोवीस ने मल्टिप्लाय करणार आणि एका दिवसामध्ये सेकंदाची संख्या किती निघेल? शहाऐंशी हजार चारशे. ठीक आहे. आता होतं काय की जेव्हा तुम्ही घड्याळीकडे बघता तर घड्याळीमध्ये तुम्हाला तीन काटे दिसतात. एक काटा काटा असतो सेकंद काटा, दुसरा मिनिट काटा आणि तिसरा आहे तास काटा. आता जेव्हा आपल्याला अँगल विचारतात मॅटमध्ये, एन एम एस मध्ये, तर अशा वेळेस आपल्याला सेकंद संदर्भात काही जास्त विचार करायची गरज आहे का? नाही. तर आपल्याला मिनिट काटा आणि तास काटा यामधला अँगल जो आहे कोन, तो आपल्याला विचारला जातो. आणि त्यामुळं सपोज आपण काय करू, एक घडी जी आहे ती ड्रॉ करून घेऊ अगोदर. तर ओके, तर आता होतं काय, यामध्ये आपण जे अंक आहेत हे कसे घेतो तुम्हाला माहित आहे. टॉपला किती असतो? बारा, बरोबर नव्वद अंशाला तीन, या पॉइंटला सहा आणि या पॉइंटला नऊ. पाहिलं असेल ना असेल. त्यानंतर तुम्ही हे पण पाहिलं असेल, इथं एक, दोन, त्यानंतर चार, पाच, सात, आठ, दहा आणि अकरा. ठीक आहे, तर एवढे आपण जे आहेत एवढ्या तासाचा फॉर्मेट घेऊ. आता एक लक्षात घ्या, इथं तुम्हाला बारा अंक दिसत असतील, परंतु त्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन एक गोष्ट इथे दिसत असेल की समजा बारा आणि एक जर पाहिलं आपण तर एक, दोन, तीन, चार आणि पाचवा जो अंक असतो, पाचवा जो समजा जे चिन्ह असतं त्याला एक नंबर आहे. म्हणजे याचा अर्थ आता हे पाच झाले तर बारा पंचे किती व्हायले? साठ. म्हणजे घड्याळीचे एकूण किती समान भाग दिसतील आपल्याला? साठ समान भाग दिसतील, बरोबर आहे का? आता प्रत्येक समान भाग हा काय आहे बरं? एक मिनिट आहे. प्रत्येक एक समान भाग काय आहे? एक मिनिट आहे. आता घड्याळीमध्ये जसं दोन काटे असतात तर त्यामध्ये एक असतो तास काटा आणि दुसरा असतो मिनिट काटा. तर सपोज मी काय करतो, इथं जो सॉरी थोडासा लेंथी घेतो आणि हा जो काटा आहे तास काटा हा थोडासा लहान घेतो. तर आता तुम्ही सहज सांगू शकता की किती वाजलेले आहेत घड्याळीमध्ये? नऊ वाजलेले आहे आणि नऊ वाजता कोण किती अंशाचा आहे तर होतं काय की भौमितिक आकृती पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात येतं की हा कोन किती अंशाचा आहे, नव्वद अंशाचा आहे. परंतु यासाठी आता काय होणार की प्रत्येक वेळेस असं आपल्याला सिंपल विचारलं जाईल का? नाही. तर आपल्याला काय करायचंय माहितीये का की तास काटा आणि मिनिट काटा हे किती अंशानं या ठिकाणी प्रत्येक मिनिटाला मूव्ह करतात किंवा पुढे सरकतात हे आपल्याला काय करायचं आहे, विचारात घ्यायचं आहे. आता जसं की तुम्हाला माहित आहे की पूर्ण वर्तुळ पूर्ण वर्तुळ हे किती अंशाचं असतं, तीनशे साठ अंशाचं असतं. आणि मिनिटासाठी आपण किती समान भाग केले एकूण, साठ समान भाग केले. मग साठ समान भाग केले तर उत्तर किती येईल बरं इथं, सहा अंश. किती येईल, म्हणजे एक मिनिटासाठी है ना, एक मिनिट जर पाहिला आपण तर एक मिनिट म्हणजे किती अंश येईल, सहा अंश. म्हणजे मिनिट म्हणजे मिनिट काट्यासाठी की मिनिट काटा जर एक मिनिटानं पुढे जात आहे म्हणजे अशा वेळेस तो काय करत आहे, सहा अंशाने पुढे जात आहे. म्हणजे दर मिनिटाला मिनिट काटा किती अंशाने पुढे जातो असं जर सिंपल विचारलं तर तुम्ही काय सांगणार, सहा अंशाने. आता हे झालं मिनिट काटा संदर्भात. आता दुसरा जो काटा आहे, मिनिट काटा कोणता लक्षात आला तुम्हाला, की जो काटा मोठा असतो त्या काट्याला आपण कोणता काटा म्हणतो, मिनिट काटा म्हणतो. आणि हा जो लहाना काटा आहे त्याला काय म्हणतो आपण, तास काटा. आता हा तास काटा दर मिनिटाला किती अंशानं फिरतो असं जर विचारलं मी तुम्हाला तर कसं सांगणार तुम्ही? सर्वात अगोदर तुम्ही म्हणणार हा तास काटा एका मिनिटाला किती फिरतो, तर हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. मला सांगा आता तास काटा काय होतं बरं, तीनशे साठ अंश फिरण्यासाठी त्याला किती तास लागेल, बारा तास. तास काट्याला जर तीनशे साठ अंश फिरायचा असेल तर किती तास लागेल, बारा तास. मग एका तासामध्ये किती अंश फिरायला तो तास काटा जो आहे हा एका तासामध्ये किती अंश फिरेल, एका तासामध्ये काढायचा असेल तर तीनशे साठ चे किती तास केले आपण, बारा तास. तीनशे साठ ला जर आपण बारा न डिवाइड केलं तर किती निघलं, तीस अंश. म्हणजे एक तास हा किती अंश तास अंशाचा असतो, तीस अंशाचा असतो. पण मी तुम्हाला विचारलं की एक तासा मिनिटाला सॉरी हा एक मिनिटामध्ये किती फिरतो, पण एक तासामध्ये तो तीस अंश फिरतोय, मात्र एका मिनिटामध्ये तो किती अंश फिरत असेल.
मग मला सांगा आता डिग्री किती आली आपल्याकडे? तीस, बरोबर आहे का? आणि एक मिनिट काढायचं असेल तर कितीने भागावं लागेल आपल्याला? सातनं भागावं लागेल. ते उत्तर येईल एक छेद दोन, म्हणजे किती येईल? झिरो पॉईंट फाईव्ह. म्हणून तास काटा एक मिनिटामध्ये किती अंश फिरतो असं जर विचारलं तुम्हाला तर किती म्हणणार तुम्ही? शून्य दशांश पाच अंश डिग्रीने पुढे जातो. ठीक आहे. आता दोन गोष्टी क्लिअर झाल्या तुमच्या आता. काय की जे आपण बेसिक पाहिलं आतापर्यंत, तर बेसिक काय पाहिलं आपण की आपल्याकडे एक तास जर घेतला आपण, म्हणजे बारा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत हे जो पाच मिनिटाचा कालावधी आहे हा किती अंशाचा आहे? तीस अंशाचा आहे, बरोबर. हा, दुसरं काय पाहिलं, मिनिट काटा जो आहे हा एक मिनिटाला किती अंश फिरायला? सहा अंश फिरायला. तास काटा जो आहे हा एका मिनिटाला किती अंश फिरतो? शून्य पॉईंट पाच अंश. आणि जर तास काटा एका तासामध्ये विचारला तर किती अंश सांगणार तुम्ही? तीस अंश फिरतो. त्यानंतर तीन गोष्टी लक्षात घ्या आणखीन ऍडिशनल. एक की तास काटा आणि मिनिट काटा हे चोवीस तासामध्ये एकमेकांना किती वेळास ओलांडतात, तर त्याचं उत्तर आहे बावीस. किती आहे? बावीस. तास काटा आणि मिनिट काटा हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेस किती वेळेस असतात, ते सुद्धा काय आन्सर आहे? बावीस. आणि आता आपण इथं जो काटकोन पाहिला तर तास काटा आणि मिनिट काटा चोवीस तासामध्ये किती वेळेस काटकोन करतात, तर त्याचं उत्तर किती आहे? चौवेचाळीस. किती वेळेस? चौवेचाळीस वेळेस. आता यावर आधारित आपण काही गणित घेऊ. आता पहिलं गणित जे घेऊ आपण तर पहा, दहा वाजून दहा मिनिटे आहेत, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे? कोन काढायचा आहे. दहा वाजून किती मिनिटं झाले आहेत? दहा मिनिटं झाले आहेत, बरोबर. आता यामध्ये सर्वात अगोदर आपण वॉच काढून घेऊ. ओके, आता आपले जे लागतात तेच अंक घेऊ आपण ना, दरवेळेस पूर्ण आपण ड्रॉ करत बसणार नाही. पहा, तुम्हाला माहित आहे मेजर कोणते घ्यायचे? तीन घ्यायचे. पहा, बारा, तीन, सहा आणि नऊ. आता आपल्याला दहा वाजून म्हणजे दहा लागणार आहे आणि दहा मिनिटं, दहा मिनिटं म्हणजे कशावर येतो? दोन वर आहे. आता होतं काय की ते एक लक्षात घ्या की जेव्हा हा जो काटा आहे मिनिट काटा, हा दोन वर असेल यात काही विशेष नाही, परंतु तेव्हा तास काटा एक्झॅक्ट दहा वर असेल का बरं? नाही. तो एक्झॅक्ट दहा वर केव्हा होता? जेव्हा दहा वाजले होते तेव्हा. दहा वाजून दहा मिनिटं झाले म्हणजे तो एक्झॅक्ट दहा वर नाही, तर तो थोडासा कसा गेलेला आहे? पुढे गेलेला आहे. कारण आता सांगितलं मी तुम्हाला की जर दहा वाजले असते तर बरोबर तास काटा हा दहा वर आणि मिनिट काटा कशावर राहिला असता? बारावर राहिला असता. परंतु दहा वाजून दहा मिनिटं झाले, मिनिट काटा थोडा पुढे गेला, याचा अर्थ तास काटा सुद्धा काय गेला असेल? पुढे गेला असेल. तुम्हाला सांगितलं मी की तास काटा जो आहे आणि मिनिट काटा दर मिनिटाला, सांगा मिनिट काटा किती अंशाने पुढे जातो? सहा अंशाने दर मिनिटाला. आणि तास काटा किती अंशाने पुढे जातो? शून्य पॉईंट पाच अंशाने. बरोबर. आता आपण काय करणार? कप्पे मोजणार. पहा, जसं की इथं अकरा म्हणजे एक कप्पा, एक कप्पा म्हणजे किती मिनिटं, किती अंशाचा व्हायला बरं? तीस अंशाचा. कारण पहा एक कप्प्यामध्ये मिनिटं किती आहेत? पाच, पाच सख तीस. मग मला सांगा हा एक तीस, त्यानंतर दुसरा, हा तिसरा कप्पा, बरोबर? सॉरी इथं एक राहिला होता लिहायचा, हा तिसरा एक पर्यंत आणि चौथा दोन पर्यंत. क्लिअर? आता यामधला कोन जर मोजायचा असेल आपल्याला तर कोन मोजताना सर्वात अगोदर काय करणार आपण सांगा? दहा पासून दोन पर्यंत किती होते सामान्यपणे? एकशे वीस. कारण पहा दहा ते एक हा एक कप्पा, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. करेक्ट. चार कप्प्याचे किती झाले? तीस गुणिले चार किती व्हायले? एकशे वीस अंश. पण याच्यातून काय वजा करावं लागेल बरं? तास काटा थोडासा पुढे गेलेला आहे, तास काटा जागेवरच आहे का? नाही. आणि वजा का करायचा? कारण मला सांगा आता इथं हा जो अँगल आहे हा पुढे गेल्यानं कमी होणार आहे का वाढणार आहे? कमी होणार. काय होणार आहे? कमी होणार आहे. आणि म्हणून मला सांगा आता दहा मिनिटामध्ये एक मिनिटामध्ये जर अर्धा असेल तर दहा मिनिटामध्ये किती? दहा गुणिले झिरो पॉईंट पाच किती? पाच. आणि म्हणून हा जो कोन आहे हा किती अंशाचा आला? एकशे पंधरा अंशाचा. लक्षात आलं कसं काढलं आपण? थोडस मी फास्ट गेलो पण तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही काय करायचं, कप्पे बघायचे. कप्पे किती आहे? चार. प्रत्येक कप्पा किती याचा होता?
है ना, तीस तीस डिग्रीचा किती झाले होते? एकशे वीस, बरोबर आहे का? आता हे मिनिट काट्या संदर्भात, तास काट्या संदर्भात जर पाहिलं आपण तर तास काटा किती मिनिटं पुढे गेला? दहा, दहा डिग्रीनं पुढे गेला. कितीनं मल्टिप्लाय करायचं होतं? झिरो पॉईंट पाच. ते उत्तर किती येतं? पाच अंश. मग आता त्यांची बेरीज करायची का वजाबाकी करायची हा प्रश्न तुमच्या समोर होता. परंतु हा तर दोन वर आहे, हाच पुढे चालला, हा मागे यायला का? पुढे जात असल्यामुळं अँगल काय होतो या ठिकाणी? कमी होत जातो, तो वाढत नाहीये. पुढे चलू आपण, आणखीन एक वेळ घेऊ, थोडीशी इंटरेस्टिंग. पहा, वेळ आहे बारा वाजून पस्तीस मिनिटे. आता घडी न काढता सुद्धा तुम्ही इथं आन्सर काढता येतो तुम्हाला, पण त्याचा एक नियम लक्षात ठेवायचा. पुन्हा आपण जो कोन काढू ना, हा कोन आपला एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा नाही पाहिजे. एकशे ऐंशी अंश पेक्षा मोठा जर निघत असेल तर आलेल्या उत्तराला आपण तीनशे साठ मधून काय करायचं? वजा करायचं. येते लक्षात? कारण आपल्याला प्रविशाल कोन घ्यायचा आहे का? नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, एकतर विशाल कोन, लघु कोन किंवा सरळ कोन एकशे ऐंशी पर्यंत चालतं, एकशे ऐंशी पेक्षा जास्त चालतं का? नाही. आता राहिला बारा वाजून पस्तीस मिनिटं. मला सांगा आता ट्रिक पहा, बारा वाजून म्हणजे तास काटा जो आहे तो कितीवर आहे? बारावर. पस्तीस मिनिटं म्हणजे मिनिट काटा जो आहे हा कशावर आहे सांगा? पस्तीस म्हणजे कशावर आहे तो? सातवर आहे, बरोबर आहे का? मग आता बारा आणि सात यामध्ये किती कप्पे आहेत हे मोजण्यासाठी बारा मधून सात वजा करा, किती कप्पे झाले? पाच कप्पे. प्रत्येक कप्पा किती अंशाचा आहे? तीस अंशाचा आहे. तीना पाचशे पंधरा, किती डिग्री आलं? एकशे पन्नास. आता प्रश्न कोणाचा राहिला? फक्त पस्तीस मिनिटाचा. आता लक्षात घ्या, आता जेव्हा जर मी इथं थोडं इथं हे गणित असं आहे की इथं आकृती काढावं लागेल मला, ठीक आहे, थोडीशी लहान झाली. आता थोडी कल्पना करा की आपण जे ठरलं होतं की हा बारावर आहे, बरोबर आहे का? बारावर आहे म्हणजे बाराच्या काय गेला, थोडासा पुढे गेला, आणि जो मिनिट काटा आहे हा कशावर आहे? सातवर आहे. तर अशा वेळेस मला सांगा, हा जो अँगल आहे हा कमी होत आहे का वाढत आहे बरं?
पहा ना, आता आपण कप्पे कोणते घेतले? बारा ते सात मधले घेतले. पहा, आठ, नऊ, दहा, अकरा. आणि आता हे जे बाराच्या तो राईट हँड साईडला गेला म्हणजे अँगल वाढला का कमी झाला? वाढलेला आहे. अँगल काय झालेला आहे? वाढलेला आहे. मग पस्तीस मिनिटं. मग मला सांगा तास काट्याचं वैशिष्ट्य काय सांगितलं मी तुम्हाला? तास काट्याचा तास काटा जो आहे त्याचा अँगल काढताना आपल्याला काय करायचं आहे? पस्तीस मिनिटाला किती न गुणणार आपण? झिरो पॉईंट पाच. मग किती येईल? ते येईल सतरा पॉईंट पाच अंश. किती येईल? मग ते एकशे पन्नास मध्ये ऍड करावं लागतील का मिळवावं लागतील? ऍड करावं लागेल, कारण आपण काय घेतलं लक्षात आलं का तुम्हाला? आपण पोर्शन लेफ्ट हँड साईडचा घेतला. जर आपण राईट हँड साईडचा पोर्शन घेतला असता तर काय झालं असतं? मिळवावं लागलं असतं. लक्षात आलं? म्हणजे ज्या दिशेला तास काटा चालला तिकडचे कप्पे न घेता त्याच्या विरुद्ध बाजूचे कप्पे घेतले. विरुद्ध बाजूचे कप्पे केले तर काय करायचं? ऍडिशन. आणि जर उजव्या बाजूचे कप्पे घेतले तर काय करायचं? सबस्ट्रॅक्शन. पहा, मागच्या गणितामध्ये दहा वाजून दहा मिनिटं. मला सांगा तास काट्याचे आपण कुठे गेलो बरं? उजव्या साईडला गेलो. म्हणून जो तास काट्याचा अँगल होता तो आपण इथं काय केला? वजाबाकी केली. काय केली? वजाबाकी. म्हणजे आपण कुठं गेलो? तास काट्याच्या पुढे गेलो का मागं गेलो याच्यावर डिपेंड आहे. या गणितामध्ये आपण हा जो तास काट्याचे कप्पे मोजले होते तर यावेळेस काय झालं होतं बरं? आपण मागे आलो होतो. मागे आल्यानंतर अशा वेळेस त्या दोघांची आपल्याला काय करायचे आहे? बेरीज करायची आहे. आणि म्हणून एकूण कोन काढायचा असेल तर अशा वेळेस किती आहे ते? एकशे पन्नास प्लस सतरा पॉईंट पाच is equal to एकशे सदुसष्ट पॉईंट पाच हा असेल त्यामधला अँगल, तास काटा आणि मिनिट काटा. हे लक्षात? तर चला आता दोन गणित आपण फास्ट घेऊ. एकामध्ये काय करू आपण? लेफ्टची घेऊ, एकामध्ये काय करू? राईटची घेऊ. पहा, एक घेतो मी नऊ वाजून वीस मिनिटे. सांगा काय काय ट्रिक सांगितलं तुम्हाला? नऊला नऊच घ्यायचे. वीस म्हणजे किती सांगा? कुठं आहे? चार. नऊच्या पुढे मोजा कप्पे. हा, किती कप्पे व्हायले? नऊ ते बारा तीन, आणि नऊ ते है ना नऊ पासून बारा पर्यंत किती व्हायले? तीन कप्पे, आणि बारा ते चार पर्यंत चार. एकूण किती कप्पे व्हायले? सात. सात कप्पे म्हणजे तीस गुणिले सात म्हणजे किती अंश व्हायलं? दोनशे दहा अंश. आता आपण राईट हँड साईडला गेलो म्हणून काय करायचं आपल्याला? आता वजा करायचंय. काय करायचं आहे? वजा करायचं आहे. वजा करताना मला सांगा वीस ला आपण तास काट्यासाठी झिरो पॉईंट पाच न जर मल्टिप्लाय केले तर आन्सर किती आलं? दहा. आणि त्यांची काय करायची आहे? वजाबाकी. दोनशे दहा मधून दहा गेले, किती अंश आला? दोनशे अंश. फार अवघड आहे का? नाही. पण आपण राईटला गेलो, आता आपण लेफ्टला जाऊ. समजा वेळ आहे अकरा वाजून तीस मिनिटे, यावेळेस आपल्याला अँगल करायचा आहे. तर सांगा काय करणार आपण? अकराला अकरा घेणार, तीस मिनिटं म्हणजे किती आलं सांगा? सहा, बरोबर आहे का? आता अकरा पासून उलटे मोजायचे म्हणजे अकरा मधून सहा वजा करणार आपण. अकरा मधून सहा गेले, किती कप्पे आले आपल्याकडे? पाच. आपण वजाबाकी करलो म्हणजे आपण उलट चाललो ना, ठीक आहे. किंवा असे मोजले तरी चालतं, तुम्ही सहा पासून अकरा पर्यंत मोजा, किती येतात? पाच. मग तीस गुणिले पाच किती यायला? एकशे पन्नास. तास तासासाठी तीस गुणिले झिरो पॉईंट पाच किती येईल? पंधरा. दोघांची वजाबाकी किती येईल? एकशे पस्तीस अंश. सॉरी, पुढे गेलो ना आपण, पुढे गेल्यामुळे काय करायची आपल्याला? बेरीज करायची आहे. किती येईल? एकशे पासष्ट अंश. Clear trick? कप्पे किंवा आपण कसं चाललो घड्याळीमध्ये, मागे यायलो का पुढे चाललो? पुढे येत असेल तर काय करायची सांगा? वजाबाकी. मागे कप्पे मोजत असो तर काय करायची? बेरीज. ही त्याची ट्रिक. ओके.